Prajaseva News Channel मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण घरकुल म्हणजेच प्रभाग क्रमांक 10मध्ये पोचलेलो आहोत. या ठिकाणी पदयात्रेच्या दरम्यान आपल्याला प्रभाग क्रमांक 10 बच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार प्रीतीताई देवकते यांच्याशी आपण थेट संवाद साधतोय. तर या पदयात्रेच्या दरम्यान आपल्याला नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळाला आहे?
मला नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि प्रामाणिकपणा आणि कष्टाचं ह्याचंच फळ मला मिळत आहे असं कळत आहे. आणि आता जनता नक्कीच आपला निर्णय बदलतील आणि नक्कीच तुम्हाला वेगळा परिवर्तन नक्कीच दिसेल आणि काँग्रेस पक्षाचाच विजय हा 10 ब मध्ये होईल अशी मी वचन देते आणि गॅरंटी देते. आणि सगळ्या जनतेकडनं पण मला हेच सांगणं येत आहे की ताई, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही ही लढाई आपल्याला लढायचीच आहे आणि आपण जिंकून येणारच आहे. तर ह्या जनतेच्या पाठिंब्यामुळेच माझं आज सगळं काही चांगलं होत आहे आणि प्रचार पण सगळ्या चांगल्या प्रकारे भरघोस म्हणजे लोकांच्या साथीने आम्ही पुढे जात आहोत. अशीच पुढे जाण्याची संधी द्यावी आणि मला भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी जनतेला आवाहन करते आहे.
या प्रभागामध्ये आपण डोअर टू डोअर प्रचार करत असताना नागरिक आणि मतदारांकडून कोणकोणत्या समस्यांचा तुम्हाला उहापोह झाला?
प्रत्येकांची हीच होती की समस्या की त्यांच्याकडे रस्ते, पाणी आणि लाईटची, दिवाबत्तीची सोय नाही आहे. काही ठिकाणी असे आहेत की त्यांच्या लाईटचं जर बंद, घरातली जर लाईट बंद झाली तर तो एरिया पूर्ण अंधारातच असतो. त्यामुळे पहिले, आणि मी त्यातलीच एक जण आहे, त्यामुळे ही अडचण खूप जवळून मी पाहती आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी निवडून आल्यानंतर पहिल्या अगोदर तर सगळ्या कामांच्या अगोदर पाण्याची सोय, जे काही आता 6 दिवसाआड येतोय त्याला वेळेवर आपण कसं करता येईल आणि किंवा त्याला अजून एक दुसरा पर्याय, जसं मी ए ग्रुपमधलं विहीर किंवा आपल्या ज्या ज्या ठिकाणीचे विहीर आहे तिथलं पाणीची कसे आपल्याला उपयोगात आणता येईल हे बघेन. आणि नक्कीच पहिले रस्ते, पाणी आणि दिवाबत्तीची हे प्राधान्य मी ह्या गोष्टीसाठी देईन. नंतर आपलं वार्ड कसं सुरक्षित राहील आणि महिला आणि मुलींना आपण कसं पुढे नेऊ ह्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
आपण एक उच्च शिक्षित उमेदवार आहात आणि उच्च शिक्षित असल्यामुळे या प्रभागातील जे उच्च शिक्षण घेतलेले तरुण तरुणी युवती आहेत त्यांच्यासाठी आपण कोणती योजना आणाल?
युवकांसाठी आणि युवतींसाठी त्यांना त्यांच्या कौशल्य बघून आपण म्हणजे त्यांचं प्रत्येकाचं कौशल्य वेगळं आहे आणि आजचं युग हे टेक्नॉलॉजीचं आहे, त्यामुळं आजचं युग आणि अगोदरच्या युगातल्यापेक्षा आजच्या युगातले खूप जण असे आहेत की काही गोष्टीमुळे, पैशाच्या काही बाबतीमुळे अडचण असू देत, कुटुंबाच्या काही अडचणीमुळे असू देत, ते मागे राहत आहेत. तर आम्ही ज्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून म्हणा किंवा शासनाच्या माध्यमातून किंवा महापालिकेत मी निवडून आल्यानंतर जे काही त्यांना मदत मिळेल किंवा ज्या काही मोफत त्यांना मी कोर्सेस देऊ शकते त्या सगळ्या कोर्सेसचे मी त्यांना माध्यमात देऊन त्यांना परत पुढे नेऊन आणि त्यांच्या कौशल्य जे आहेत त्यांना विकसित करून त्यांचं करिअर चांगलं घडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
तर एक शेवटचा प्रश्न आहे. काल या सोलापूर शहरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची सभा झाली, मग आपल्या या प्रभागामध्ये एखाद्या मोठ्या नेत्यांची सभा वगैरे आपण लावली आहे का?
प्रणितीताईंची सभा आहेच आपल्याकडे आणि ताई अगोदर पण येऊन गेलेले आहेत आपल्याकडं. सगळ्या महिलांना वगैरे किंवा आपल्या प्रभागात त्यांच्या ऑलरेडी आपल्याकडे मीटिंग झालेल्या आहेत आणि ताईंचा प्रतिसाद आहे, म्हणजे ताईंच्या आशीर्वादाने म्हणा किंवा ताईंना जे बोलतात म्हणजे शिंदे साहेब, प्रणितीताई शिंदे आणि वहिनी साहेब, तर ह्यांच्याच माध्यमातून इथे होत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी ही लढाई लढत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय मी काहीच करू शकले नसते. आज जेवढं काही बोलती आहे, एक तर माझे आई वडील आणि माझे दिग्गज नेते जे की सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे आणि प्रणिती शिंदे ह्यांच्याच माध्यमातून मी आज करते आहे आणि आपल्या जनता जी माझ्या पाठीशी आहे त्यांच्यामुळेच मी आज इथंपर्यंत पोहोचली आहे आणि इथून पुढेही नक्कीच मी पोहोचेन.
Prajaseva News, Dadasaheb Nil, Ishwar आंबटसह सोलापूर.
काँग्रेस पक्षाचा
प्रणिती शिंदे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।